देखील.
असं मी म्हणालो नाही की भोंग्यांचा विषय आणला. मी पूर्वीपासून सांगतो की सकाळच्या त्यांच्या मुस्लिम धर्मियांच्या प्रार्थनेवर काही जातीवादी प्रवृत्ती कायम काहीतरी कारण करून भोंग्याचं कारण देत त्याच्यावर आक्षेप घ्यायचे. मग त्याच्यावरती कोर्टात जाणे, अमुक करणे, तमुक करणे, लाऊडस्पीकर काढून टाका वगैरे वगैरे वगैरे. तेव्हा मी नेहमी आठवण करून द्यायचो की तुमच्या जेवढी सगळी महत्त्वाची देवस्थान आहेत त्यांची काकड आरती कितीला होते, त्यांची शेजारती कितीला होते. खरं तर मी विधानसभेत ही पण मागणी केली आहे की आपण साधं जरी बोललो ना, आत्ता बोलतोय ते, तरी जे सुप्रीम कोर्टाचं डेसिबल आहे त्याच्यावरती आपला आवाज आहे. तो कोर्टात जाऊन पहिल्यांदा ते आपल्याला हे करावं लागेल की डेसिबल किती ठेवायचे. जर तो डेसिबलचा नियम लागू केला तर महाराष्ट्रात एकही सण हिंदूंचा, मुसलमानांचा, शिखांचा, बौद्धांचा, पारशांचा, जैनांचा कोणाचाच सण साजरा होऊ शकत नाही. पण याच्यात प्रश्न कसा आहे की ज्यांना धर्मद्वेषाचं विष अंगातच भिनलं आहे आणि ज्यांना ते विष समाजात पसरवायचं आहे त्यांना काय मागे पुढे काय बघायचंच नाही ना. आणि म्हणून गांधीजींनी एक सुंदर वाक्य त्यांच्या फिलॉसॉफीमध्ये, त्यांच्या तत्वज्ञानामध्ये लिहिलं आहे की an eye for an eye will make the whole world blind. डोळ्यासाठी डोळा मागाल तर विश्व आंधळ होईल. आज झालं ना, गणेशोत्सवावर मर्यादा आणणार ना, लाऊडस्पीकर, डीजे, सणातला उत्साहच मारून टाकायचा. हा कार्यक्रम आपल्याच हाताने आपणच सुरू करून टाकला. उगाच नाही भारताला संविधानाने धर्मनिरपेक्ष म्हटलं. सर्व जाती धर्मांच्या संस्कारांना, सणांना समान महत्त्व देत त्यात समानता आणत हा भारत पुढे चालला होता. पण आपल्या डोळ्यासमोर धर्मद्वेष ठेवून एका धर्माला टार्गेट करत आपण आपलंच नुकसान करून घेतलं. आता बघा काय नोटिसा दिल्या आहेत सगळ्या गणपती मंडळांना. सांगा, डीजे लावू शकता का तुम्ही? विचारा. नाचू शकता का डीजे लावत रस्त्यावर? विचारा प्रश्न. आम्ही तर डीजेच्या बाजूने उभं राहतो. आमच्या काळात कधीच हे बंधनं नव्हती. आम्ही सगळ्याच सणांना मान्यता द्यायचो. एका विशिष्ट हेतूने जेव्हा आपण कार्यक्रम करतो तेव्हा आपलाच करेक्ट कार्यक्रम होतो.
का वाटतं निवडणूक आले की वक्फ बोर्ड असेल, हिंदू धर्म जातीचं.
नाही, असं आहे की 29ची निवडणूक जिंकण्यासाठी आपण औरंगजेब काढला. 29ची निवडणूक जिंकण्यासाठी आणि विधानसभाचं अधिवेशनच खराब करण्यासाठी हलाल आणि झटका. कुठे गेला हलाल आणि कुठे गेला झटका? कुठल्या मटणाची दुकानं उघडली तुम्ही? कुठे गेली औरंगजेबाची कबर? महाराष्ट्रातले प्रमुख प्रश्न लोकांच्या नजरेसमोरच यायचे, आणू द्यायचे नाहीत. आणि धर्मद्वेषाचं विष पूर्ण समाज मनामध्ये पसरवायचं हे काम जोरात सुरू आहे, जोरात. आता हे कोर्स कसं रोखणार तुम्ही? तुम्ही कोर्टात जरी गेलात तर कोर्ट असं नाही सांगू शकत ना की नाही नाही ह्यांना परमिशन द्या पण ह्यांना परमिशन देऊ नका. म्हणजे आता किती जणांना माहिती आहे मला माहीत नाही, पण मी सांगतो की ती जी सकाळी मुस्लिम धर्मियांची प्रार्थना असते ती जास्तीत जास्त 2.5 मिनिटाची असते. त्या 2.5 मिनिटाच्या प्रार्थनेसाठी आपण काय करून ठेवलं?